त्यांना बूट देऊन सन्मान केला जात आहे. महेंद्र हेमाडे, तुमच्या अथक प्रयत्नांचं हे, आम्ही तुमचे अथक प्रयत्न पाहिले आणि नाही, त्याच्या भावाकडे बक्षीस दिलं जाणार नाही. संघ मालक पटकन यावा आणि आपलं बक्षीस घेऊन जावा. आणि हे बूट सट्ट्याला देऊ नका, निर्दयसाठी तो. त्यानंतर अशोक बारमाजी सरांना मी विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस द्यायचं आहे त्यांना. नाही, एक ट्रॉफी पण आहे त्याच्याबरोबर, सन्मान चिन्ह. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण बघितलं तर कधी खेळत नाही, पण क्षेत्ररक्षण जीवापाड करणारा हा खेळाडू, दयाने काहीतरी शिकावं त्याच्याकडून. त्यानंतर उत्कृष्ट फलंदाज अतुल एकनाथ हेमाडे, 154 धावा आहेत, एक बॅट आणि एक सन्मान चिन्ह देऊन त्याचा गौरव करत आहोत.
जबरदस्त.
मी दौलत रावण इलेव्हनचे हे खेळाडू आहेत आणि डॉक्टर दौलत यांनी त्यांना घेऊन आपण डॉक्टर दौलत यांनी सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गौरव करायचा आहे. चषक म्हणजे सन्मान चिन्ह. त्यानंतर उत्कृष्ट गोलंदाज आहेत मॅटमोडी स्टार या संघाचे गोलंदाज कल्पेश हेमाडे यांनी 5 विकेट घेतलेले आहेत. मी नामदेव हेमाडे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा बूट आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा काय करायचं आहे, सत्कार करायचा आहे. तर कल्पेश हेमाडे यांना विनंती आहे की त्यांनी इथे आपला सन्मान घेण्यासाठी यावं. टीम मॅटमोडी स्टारचे आहेत ते. टाळ्या, टाळ्या, सर्वांनी टाळ्या घ्या. त्यानंतर इमर्जिंग प्लेअर ओळखा पाहू कोण असेल? येस, गौरव हेमाडे, रावण इलेव्हन या संघाचा तो खेळाडू आहे. गौरव कुठे गेला? त्यांच्या मालकाने जाऊन त्यांचा मालक सन्मान चिन्ह द्यायचं आहे. नको नको, तो बुटा चोरतो पोराची. अरे, संघ मालक, संघ मालक पांडुरंग हेमाडे यांनी त्यांना द्यायचं आहे ते. धन्यवाद पांडुरंग हेमाडे. त्यानंतर अखंड सामन्यामध्ये आणि अखंड मालिकेमध्ये जे परफॉर्मन्स चांगला केला असे परफॉर्मवीर मालिकावीर श्री महेश हेमाडे यांनी 135 रन आणि 4 विकेट घेतलेले आहेत. त्यांना इथे मालिकावीर या सन्मानाने गौरव करण्यात येत आहेत. त्यांना एक कूलर देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे. रवी चिमटे यांनी येऊन त्यांना ते कूलर द्यायचंय आणि त्यांना गार करून झोपवायचंय. रवी चिमटे या. एक ट्रॉफी सुद्धा आहे त्यांना मालिकावीरसाठी.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून प्रोत्साहित करायचं आहे बॅट्समन.
हात कर ना वरती.
मालकीला धन्यवाद. तुम्ही कूलर वरती उचला आणि दाखवा की याच कूलरची हवा खाणार आहे मी आता.
एकच नंबर हा.
धन्यवाद चिमटे सर, धन्यवाद. आणि यानंतर जाणार आहोत आपण ज्याची आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. आपण सर्वांनी डोळ्यांनी पाहिलं की प्रथम क्रमांक कोणी पटकावला आणि द्वितीय क्रमांक कोणी पटकावला. तर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस देत आहोत आपण पहिल्यांदा, जे गेल्या वर्षाप्रमाणे. मी दत्ता कोकाटे यांना विनंती करतो की त्यांनी पुढील सूत्रसंचालन आपल्या हाती घ्यावं. जरा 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 या दत्ता कोकाटे.
यांचा मनशीच काम चालू आहे.
या.
काय अर्थ आहे का त्या गोष्टीला?
या ठिकाणी द्वितीय क्रमांक वाजून त्यांचा सत्कार करायचा आहे. या मॅटवाडी स्टारचे संघ मालक, संघातील सर्व खेळाडू, सर्वांनी येऊन आपला सन्मान.
चलो चलो. जा जा, चलो जा.
मी इथे ट्रॉफी देण्यासाठी एकाला कुणालाही बोलत नाही. आपले सर्व वरिष्ठ जेवढे आहेत त्या सर्व वरिष्ठांनी येऊन आपल्याला इथे ट्रॉफी द्यायची.
जा लवकर, जा लवकर पळ.
अरे धावा ना ए. अरे.
इकडे बघ, इकडे बघ.
नाना एकनाथ येमाडे आणि नामदेव येमाडे यांना विनंती करतो की त्यांनी ट्रॉफी द्यायची आहेत. जोरदार टाळ्या सर्वांनी. धन्यवाद. जोरदार टाळ्या नाही वाजवल्या कोणीच. आणि यानंतर या वर्षी या
तुमची
सिद्धगड प्रीमियर लीग, या प्रीमियर लीगचे विजेते झालेले आहेत कळमजाई 11.
जा पण.
कळमजाई 11च्या सर्व मालकांना आणि सर्व खेळाडूंना इथे मी आमंत्रित करतोय की त्यांनी आपला ट्रॉफी घेऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. बबन दादा, सर्वांनी या.
खाली खाली दस काट आहेत. खाली खाली काय आहे? खाली नको.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करायचंय.
जय जय
महादेव.
त्याला लपवा, त्याला लपवा.
अशा प्रकारे या ठिकाणी पर्व 2 या सर्व कार्यक्रमाची सांगता झालेली आहे. सर्वांनी या ठिकाणचं प्रत्येक गोष्ट.
घ्यायची आहे आणि आपल्या घरी जायचं. इथे कोणत्याही प्रकारचं सामान इथे राहणार नाही याची खबरदारी.